Hingoli Loksabha मतदारसंघ या मतदारसंघाची खासियत सांगायची झाल्यास या मतदारसंघातून एकोणीसशे एक्क्याण्णव पासून कोणताही खासदार सलग दोन वेळा निवडून आलेला नाही. यावेळी ही संधी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील खासदार हेमंत पाटील यांना होती. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पुन्हा त्यांच्या जागी बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे हेमंत पाटील यांची रेकॉर्ड मोडण्याची संधी हुकली. तर काँग्रेसची पारंपरिक जागा असलेला हा लोकसभा मतदारसंघ यंदा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उबाठा गटाकडे गेला. त्यामुळे या मतदारसंघात आपल्याला एकनाथ शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंचा उबाठा गट असा सामना पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच आज आपण Maha M T बीच्या मिशन लोकसभा या मालिकेत हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आणि या मतदारसंघात कुणाची ताकद किती हे जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. हिंगोली लोकसभा मतदारसंघात कुणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपल्याला हिंगोली लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचे पक्षीय बलाबल जाणून घ्यावे लागेल. हिंगोली लोकसभा मतदारसंघात हिंगोली जिल्ह्यातील वसमत, कळमनुरी आणि हिंगोली या तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. तर नांदेड जिल्ह्यातील किनवट आणि हदगाव विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. याशिवाय यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड विधानसभा मतदारसंघाचा समावेश देखील या हिंगोली लोकसभा मतदारसंघात होतो. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील उमरखेड विधानसभा मतदारसंघातून नामदेव ससाणे, किनवट विधानसभा मतदारसंघातून भीमराव केराम आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघातून तानाजी मुटकुळे यांच्या रूपात भाजपचे तीन आमदार आहेत. तर वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत नवघरे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यासोबतच कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय बांगर यांचा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला पाठिंबा आहे. तर हदगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे माधवराव पवार हे आमदार आहेत. या आकडेवारीवरून आपल्याला लक्षात येईल की हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी पाच जागांवर महायुतीचे आमदार आहेत, तर फक्त एका जागेवर महाविकास आघाडीचा कब्जा आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील विधानसभांचा आढावा घेतल्यानंतर आता आपण या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. हिंगोली लोकसभा मतदारसंघाची स्थापना एकोणीसशे सत्याहत्तर साली झाली होती. एकोणीसशे सत्याहत्तरलाच इंदिरा गांधींनी लावलेल्या आणीबाणीनंतर पहिल्यांदा इथे निवडणूक झाली होती. एकोणीसशे सत्याहत्तरच्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघातून जनता पक्षाच्या तिकिटावर चंद्रकांत पाटील खासदार झाले. त्यानंतर काँग्रेसचे उत्तम राठोड हे सलग तीन टर्म हिंगोली मतदारसंघाचे खासदार होते. त्यांनी एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवून आपल्या विजयाची हॅट्रिक केली होती. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे विलास गुंडेवार तर एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे शिवाजी माने यांनी विजय मिळवला.
त्यानंतर शिवाजी मानेंनी एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीतही विजय मिळवून हिंगोलीचा दोनदा खासदार होण्याचा मान मिळवला. मात्र हिंगोलीत काँग्रेस नेते उत्तम राठोड यांच्यानंतर कोणालाही सलग दोन टर्म खासदार होता आलं नाही. एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीपासून या लोकसभा मतदारसंघात एकदा शिवसेना तर एकदा काँग्रेस निवडून येत आली आहे. अगदी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत काँग्रेस आणि शिवसेनेच्या खासदारांमध्येच हिंगोलीची जनता खांदेपालट करायची. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे सुभाष वानखडे खासदार झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे राजीव सातव यांनी शिवसेनेच्या सुभाष वानखडे यांचा अवघ्या सोळाशे मतांनी पराभव केला. अवघ्या सोळाशे मतांनी पराभव झाल्यामुळे सुभाष वानखडे यांनी दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक लढवण्याची देखील तयारी केली होती. पण दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने सुभाष वानखडे यांच्या जागी हेमंत पाटलांना तिकीट दिलं. तिकीट नाकारल्यामुळे नाराज झालेल्या सुभाष वानखडेंनी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवली, पण हेमंत पाटलांनी त्यांचा पावणे तीन लाखां मतांनी पराभव केला. यावेळी हेमंत पाटलांच्या जागी शिवसेनेने बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीच्या जागावाटपात काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ उबाठा गटाच्या वाट्याला गेलाय. या लोकसभा मतदारसंघातून उबाठा गटाने नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी दिली आहे. ते हदगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. त्यामुळे यावेळी या मतदारसंघातील सामना शिवसेना विरुद्ध काँग्रेस न होता शिवसेना विरुद्ध उबाठा गट असा होणार आहे. पण हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आमदार, विद्यमान खासदार आणि पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. त्यामुळे उबाठा गटाला इथं आपले अस्तित्व सिद्ध करण्यासाठी संघर्ष करावा लागेल. त्यातच काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. अशोक चव्हाण यांचा नांदेडसोबतच हिंगोली लोकसभा मतदारसंघात सुद्धा प्रभाव आहे. त्यामुळे अशोक चव्हाणांची ताकदही बाबूराव कदम कोहळीकर यांच्या पाठीमागे असेल. हिंगोली लोकसभा मतदारसंघात सध्या तरी महायुतीचं पारडं जड आहे. तुम्हाला काय वाटतं, हिंगोलीतून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोहळीकर बाजी मारणार की आष्टीकर त्यांना आव्हान देणार? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.